गांधीनगर (कोल्हापुर) येथील 27 वर्षीय युवकाने केले नेत्रदान. गांधीनगर येथील 27 वर्षीय युवक अजय घनश्याम आहुजा यांनी मरणोपरांत नेत्रदान केले. आज ह्यांच्या इच्छेनुसार भाऊ वीर आहुजा, मामा धरमदास वासवानी ह्याने अजय यांचे नेत्रदान केले. सामाजिक कार्यकर्ते विजय जेसवानी यांनी ह्या कार्यासाठी प्रेरित केले. नेत्रबँक ही मानवताच्या भावनाने प्रेरित होऊन नेत्रदान केलेल्याच्या व्यक्तीचे डोळे जमा करून त्या डोळ्यांना विकसित करते आणि ज्या व्यक्त्यांना डोळ्यांची आवश्यकता आहे त्यांना त्या डोळ्यांचं वाटप करते. नेत्ररोपण करताना संपूर्ण डोळ्याचं रोपण होत नसून फक्त डोळ्यांची बाहुलीच्या पडद्याचे रोपण होते आणि उर्वरित भागाचा वापर शैक्षणिक आणि संशोधनासाठी केला जातो. दान करण्यात आलेल्या परंतु बाहुलीच्या पडद्याच्या रोपणासाठी पात्र नसलेल्या डोळ्यांना महत्त्वाच्या संशोधन कामासाठी वापरले जाते. बाहुलीच्या पडद्याच्या रोपणामध्ये 90%हून जास्त शस्त्रक्रिया यशस्वी होत असून बाहुलीच्या पडद्याच्या समस्याने ग्रस्त असणाऱ्या व्यक्तींना ह्या रोपण शस्त्रक्रियाद्वारे पुन्हा दृष्टी मिळते. भारतामध्ये जगाचा एक चतुर्थांश व्यक्ती दृष्टीहीन आहेत. साधारण दृष्टीदोषाने 27 दशलक्ष व्यक्ती ग्रसित आहेत. दोन्ही डोळ्यांचे अंधत्व 9 दशलक्ष लोकांना असून 3 दशलक्ष अंध बालके आहेत. बाहुलीचा पडदा खराब असणाऱ्या अंध व्यक्तींचा संख्या 4.60 दशलक्ष असून बाहुलीच्या पडद्यात रोपामुळे जवळपास 3 दशलक्ष लोकांना लाभ झाला आहे. अशा संख्या बातम्या जाणण्यासाठी Sindhu star channel like करा. धन्यवाद.